बोलवाड तालुका मिरज येथील गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी उघड्यावर सोडले जात असल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली असून ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक जण डेंग्यू सदृश आजाराने त्रस्त झाले आहेत. सरपंच निगार शेख यांनी याची दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा बोलवाडच्या ग्रामस्थांनी दिला आहे. बोलवाड येथे नागरी सुविधांचा बोजवारा उडाला असून अनेक ठिकाणी गटारीचे दुर्गंधयुक्त पाणी रस्त्यावर तर काही ठिकाणी नागरी वस्तीत खुल्या जागेवर सोडले जात आहे. नागरी वस्तीत दुर्गंधी पसरली आहे, त्यामुळे ढासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. अनेक ग्रामस्थ आजारी असल्याचे चित्र आहे. प्रगती नाईक ही डेंग्यू सदृश आजाराने त्रस्त झाली आहे. गटारीचे पाणी नागरी वस्तीत सोडल्याने नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे. गावातील अंतर्गत रस्त्याची ही दुरावस्था झाली असून जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीच्या आवारातच गटारीचे पाणी सोडले असल्याने विद्यार्थ्यांच्याही आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सरपंच निगार शेख यांनी दुर्गंधीयुक्त पाणी अन्यत्र सोडावे, अन्यथा ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा सिद्धगोंडा नाईक, अक्षय कागे, अमोल नाईक, अनिकेत नाईक, सौरभ बंडगर, जितू पाटील, गणेश चव्हाण, दत्ता नाईक, संदीप पुजारी, शीतल तलवार, आकाताई सुगरे, सुनीता नाईक, सारिका नाईक यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे.
तसेच गटरीचं पाण्या पाणी उघड्यावर सोडण्यात येत आहे. या प गटरीचं पाणी उघड्यावर सोडल्यामुळं नागरिकांना त्रास होत आहे ते होत आहे, तसेच रोगाचा प्रादुर्भावही खूप प्रमाणात वाढत आहे आणि इथं पाणी सोडल्यात याचा त्रास शाळेलाही होत आहे आणि <clears throat> गावातील विकास कामं ठप्पच आहेत आणि गावातलं सगळे रस्तं उकरून सोडल्यात, ते काय दुरुस्त केलेले नाही आहेत. आणि <clears throat> गावामध्ये जागोजागी पाणी, गटरीचं पाणी असं रस्त्यावर खुल्या जागेवर सोडल्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात वाढलेला आहे. याचा परिणाम नागरिकावर हो होणार आहे आणि झालेला पण आहे. मी बोलवाड या गावाचा ग्रामस्थ या नात्याने ग सरपंच निगार शेख यांना अनेक वेळा अर्ज तसेच विनंती केलेली आहे. त्यांनी या गोष्टीवर सोयीस्कर असं दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी येत्या काळामध्ये याचं काहीतरी नियोजन लावावं, नाहीतर सगळ्या ग्रामस्थांना घेऊन मी आंदोलन करणार आहे.
आता गटारीचं पाणी उघड्यावर येतात आणि ते पाणी बंदोबस्त व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. आता डेंग्यू किंवा मलेरिया, डास, हां, ह्याचं दादा सरपंचांनी गाव का गावाच्या पुढाऱ्यांनी हे बी घ्यावं.
ढास.
पुढारी लय पु पुढार पुढार आहेत का नाही, ती पुढारी सगळं पुढवून करावं. माझं म्हण गटारीचं पाणी उघड्यावर हा- आता वाहलं आता इकडं रस्त्यावर, ते पाण्याचा ढासा.
सहा महिने झालं म्हणा.
हा, ते आता हे गटारीचं पाणी बंद जा झालं तरीच आम्ही झालं नसलं तरी आम्ही बायका बायका मोर्चा काढणार सरपंचाच्या घरावर किंवा जिल्हा प जिल्हा परिषदलावर.
झालं नसलं तर मोर्चा काढा. ग्रामपंचायत.